नमस्कार भावना, आज तुमचा भाऊ परत एक तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आला आहे. व्हिडिओ पाहण्याचा उद्देश असा होता, आता लवकरच भीम जयंती येत आहे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब जयंती येत आहे. तुम्हाला त्यासाठी लागणारे मटेरियल प्लस बॅनर तुम्हाला सुद्धा देणार मी. पण तुम्हाला ते बॅनर कसे भेटतील, आपल्या यूट्यूब चॅनल तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, कोणी व्हिडिओ कोणी स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघल्यानंतर व्हिडिओला लाईक कमेंट करावी. कमेंटमध्ये यायला पाहिजे जय भीम कमेंट यायलाच पाहिजे आपल्या चॅनलला. तर कृपया करून तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघावा. धन्यवाद. तर व्हिडिओच्या लिंक आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला व्हिडिओची लिंक देणार आहे मी. मटेरियलची सुद्धा तुम्हाला मी लिंक भेटणार आहे. जे मी मटेरियल टाकलं तर मागच्या व्हिडिओमध्ये ते मटेरियल तुम्हाला याच्यात भेटणार आहे. पण व्हिडिओ पूर्ण बघावा. चला मित्रांनो, आपण स्टार्ट करूया. तुम्ही थंबनेल पाहिला असेल, आपला व्हिडिओ आज कशाबद्दल बनणार आहे आपला तुमचा भाऊ, तर तुम्हाला आता मी दाखवतो. हां बघा मित्रांनो, आता हे तुम्हाला किती बॅनर तुम्हाला PSD file तुम्हाला 3 भेटणार आहे, तेही तुम्हाला फ्री भेटणार आहे. 3 PSD file तुम्हाला भेटणार आहे. पण ह्याच्या ज्या लागणारे जे मटेरियल जे आहे ते पाहिजे याच्यामध्ये दिलेले बघा. मागच्या व्हिडिओ तुम्हाला टाकला होता बघा मी, तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल माझावाला. तर आपण तो आता व्हिडिओ स्टार्ट करूया. हे बॅनर कसं बनलेलं आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. हे बॅनर कसं बनतं, प्रिंटिंगला कसं जातं कसं नाही, तर आपण हे साईज कशी घ्यायची कसं नाही, बॅकग्राऊंड कसं घ्यायचं, फोटो कसे घ्यायचे, बाकीचे आपण काय काय यूज केलेलं आहे तुम्हाला दाखवणार आहे मी. चला मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया आता आपण. हे आहे 1 नंबरचं बॅनर. हे बॅनर मी कसं तयार केलेलं आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे, तुम्हाला ते लाईव्ह दाखवणार आहे. त्याच्यामध्ये मी काय काय यूज केले, कुठले फोटो यूज केले, काय केले, सगळं तुम्हाला दाखवणार आहे तुम्हाला पूर्ण मी. हे सगळं तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो, मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे तुम्हाला मी. हे बॅनर कसं केलं मी, काय साईजमध्ये घेतलेले, कोणते फोटो यूज केलेले, काय इफेक्ट टाकलेले, काय काय नाही टाकले, तुम्हाला सगळं दाखवणार आहे याच्यामध्ये मी. एवढं भारी मटेरियल मित्रांनो, तुम्हाला एवढं भारी मटेरियल तुम्हाला देणार आहे मी स्वतः तुम्हाला मी. हे पहा, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं. चला मित्रांनो, आपण स्टार्ट करूया आता बॅनर. हे बॅनर घेतलेले मी 30 बाय 10चं बॅनर घेतले, त्याचे रिझोल्युशन घेतलेले मी 200च घेतलेले, कारण का जास्त कधी फाईल कधी गेला आपण 400 MBची फाईल केली किंवा 500 MBची फाईल केली आपण, 200 किंवा 500ची काही फाईल केली तर लोडिंग नाही आपण आपल्या PCला. म्हणून मी तुम्हाला त्या हिशोबाने तुम्हाला हे बॅनर दाखवणार आहे कसं तयार करता कसं नाही, प्रिंटिंग प्रेसमध्ये कसं बॅनर द्यायला लागतं आपल्याला हे त्याची तुम्हाला दाखवणार आहे आपण तुम्हाला मी. चला मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. हे आहे पहिलं बॅनर. याच्यामध्ये मी काय काय यूज केले तुम्हाला ते सगळं दाखवणार आहे. हे लहान करून घेतो मी. हे आहे पहिलं बॅनर. आता हे याच्यामध्ये काय काय यूज केले, कुठले कुठले इफेक्ट टाकले, काय काय टाकले मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. हे पहा, हे सर्वात पहिले एकदम एक घेतलेलं आहे मी, बॅकग्राऊंड घेतलेलं आहे मी, हे व्हाईटवाला बॅकग्राऊंड घेतलेलं आहे. हे पहा मित्रांनो, एक बॅकग्राऊंड घेतले परत मी, त्याच्यामध्ये काय काय इफेक्ट टाकलेले आहे तुम्हाला दाखवणार आहे बा. एवढे इफेक्ट मी वापरले याच्यामध्ये. बरं, हे 3 नंबरमध्ये मी काय यूज केलं तुम्हाला ते दाखवलं आहे तुम्हाला. हां, हे 4, हे पहा मी काय काय टाकलं आहे काय काय नाही हे तुम्ही बघू शकता. हे पहा मी काय यूज केले काय यूज केलेले, कोणतं बॅकग्राऊंड कुठे यूज केलेले, मॅच कसं केलेलं आहे तुमच्या भावानी बॅनर करासाठी. हे पहा एका टायमाला हा फॉन्ट दिसत नाही तुम्हाला, काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. हे पहा आता हा फोटो घेतलेला आहे बाबासाहेब आंबेडकरचा फोटो घेतलेला आहे मी, हा कसा मॅच केला तिथे पाहून घ्या. हे पहा हा एक फोटो घेतलेला आहे, हा कट केलेला आहे मी. हे पहा एक घेतलेला, हा एक फोटो घेतलेला आहे. हे बघू शकता तुम्ही कसा फोटो यूज केलेला आहे मी, काय काय कसं केलेलं आहे, बॅकग्राऊंडला कसं मॅच होऊ शकतं ते तसं मी केलेलं आहे. थोडं लोडिंग घेऊ शकतो माझा PC, एक याच्यामुळे घेतो, तुम्ही रिझर्वेशन कमी घ्यायचं मित्रांनो. बघू शकता तुम्ही, हे बघू शकताय बा. हे पहा. अशा प्रकारे हे बॅनर बनवू शकता. प्रिंटिंग पिक्ससाठी स्पेशल हे बॅनर असतात. आता आपण बघूया 2 नंबरचं बॅनर. चला मित्रांनो, हे 2 नंबरचं बॅनर मी तसं यूज केलेलं आहे, फक्त काही इफेक्ट टाकलेले आहे मी, काही बॅकग्राऊंड टाकले, काही बॅकग्राऊंड मॅच केलेले आहे, काही फोटो मॅच केलेले थोडंफार मी. याच्यामध्ये तुम्हाला जो पटेल तुम्ही तो फोटो यूज करू शकता, तुम्हाला जे पडेल तुम्ही चेंजेस बी तुम्ही करू शकता. आता इथे मी हा टाकलेला आहे, तुम्ही हे बी चेंज करू शकता. तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे आवडेल तुम्ही ते टाकू शकता. असं नाही तुमच्या भावाने तुम्हाला हे यूज केलं तुम्ही हेच तुम्ही टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये, तसं नाही मित्रांनो. तुम्हाला जसं बॅनर याच्यापेक्षा कसं भारी करता येईल, याच्यापेक्षा तुम्हाला कसं बॅनर भारी करता येईल तुम्ही बघू शकता. तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही टेक्स्ट टुक्स सगळं तुम्ही टाकू शकता. फोटो तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये तुम्ही.
आता व्हिडिओचे पासवर्ड मी तुम्हाला देणार आहे. मी ते 3 स्टेप किंवा 4 स्टेप मी तुम्हाला दिसणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघावा, व्हिडिओ कोणी स्किप करू नका, व्हिडिओ पूर्णच बघायचा. आपला भाऊ तुम्हाला एवढा मेहनत देतो, तुम्हाला बॅनर देतो, तो व्हिडिओ पूर्ण बघावा. प्रत्येक व्हिडिओला कमेंट करा पाहिजे, जय भीम कमेंट यायलाच पाहिजे या व्हिडिओला. जेवढं जास्त कमेंट करतील तेवढ्या मित्रांना गिफ्ट भेटणार आहे. हे पहा, बघू शकता तुम्ही कसं बॅनर तयार केलं, मी काय यूज केलं, तुम्ही डोकं लावू शकता मित्रांनो, तुम्ही काय यूज केले काय नाही केले तुमच्या बाबासाहेब तुमच्या भावानी बॅनर कसं बनवले, काय यूज केलेले, कुठला इफेक्ट घेतलेला आहे, काय घेतलं आहे काय नाही घेतलेलं आहे. आणि हां, आता तुम्हाला एक सांगायला राहूनच गेलं, लवकरच आपलं व्हिडिओचं मटेरियल कसं डाउनलोड करायचं ह्याच्यावर बी तुम्हाला एक व्हिडिओ बनवणार आहे मी स्पेशल. व्हिडिओचं मटेरियल कसं डाउनलोड करायचं यासाठी स्पेशल तुमचा भाऊ तुमच्यासाठी स्पेशल तुम्हाला व्हिडिओ बनवणार आहे, तो लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. तर कोणी कमेंट करू नका हा भाऊ टाइमपास करतोय, याचे मटेरियल कोणी डाउनलोड करू नये, असं नसतं बाबांनो. तुमचा भाऊ तुम्हाला फ्री मटेरियल दे, काही तुमच्याकडनं चार्ज घेत नाही, काहीच घेत नाही तुमच्याकडनं, फक्त फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला फक्त देणार मित्रांनो. तुम्हाला सगळ्या फाईल तुम्हाला तीन फाईल तुम्हाला psd file तुम्हाला भेटणार आहे. हे एवढं मटेरियल तयार करण्यासाठी मित्रांनो भरपूर टाईम लागतो मला, कारण तुमचा भाऊ तुम्हाला एकदम टॉपचे बॅनर तुम्हाला देतो, किती टॉपचे बॅनर तुम्हाला देतो. तर मित्रांनो पुरा व्हिडिओ बघावा. आणि हा व्हिडिओ मला केव्हा केव्हा येतो, मला जेव्हा माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करतो तरच मी त्याला ॲक्सेस देतो. जोपर्यंत माझ्या चॅनलला ॲक्सेस येत नाही तोपर्यंत मी प्रत्येकाला देऊ शकत नाही. पूर्ण बघा व्हिडिओ, व्हिडिओ असाच बघा जरा आपला तुमच्या भावाच्या चॅनल असा सपोर्ट करा. धन्यवाद, thank you.